श्रावण संपत आला की रानावनात, परसात सुंदर रंगाची तेरड्याची फुलं उमलायला लागतात. जांभळा आणि गुलाबी तेरडा जागोजागी उमललेला दिसतो. तेरड्याला इंग्रजीत बाल्सम म्हणतात. महाराष्ट्रात तेरड्याला गौरीची फुलं सुद्धा म्हणतात. कोकणात तेरड्याच्या झाडाला गौरी मानून त्या झाडाची पूजा केली जाते. सुवासिनी आणि कुमारिका पारंपरिक पाणवठ्यांवर तेरडा वनस्पतीची गौरी समजून पूजा करतात. गौराईच्या आगमनाप्रित्यर्थ मिरवणूक काढली जाते. स्त्रिया डोक्यावरील रोवळीतून हळद, तेरडा, आघाडा याची रोपं घरी आणतात. तेरड्याची मुळं लक्ष्मीच्या पावलांचं प्रतीक असतात. पूजनासाठी तेरड्यापासून सुंदर गौराई साकारण्यात येते. याच गौरीची नंतर विधिवत पूजा करण्यात येते. बिया लावून तेरड्याची रोपं तयार करता येतात. तसं नैसर्गिकरित्या तेरडा फक्त पावसाळ्यातच उगवतो, पण पाण्याची उपलब्धता असेल तर तुम्ही वर्षभर तेरड्याची लागवड करू शकता. तेरड्यामध्ये आता अनेक रंग आणि प्रकार आले आहेत. लाल, गुलाबी, अबोली, पट्टेरी असे कित्येक प्रकार तेरड्यात आहेत. डबल लाल तेरडा तर अगदी गुलाबाच्या फुलासारखाच दिसतो. या फुलांच्या बिया कशा गोळा करायच्या आणि त्या कशा लावायच्या याचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या अकाउंटवर बघायला मिळेल. ही फुलं गणपतीच्या पूजेसाठी महत्त्वाची असतात. बहुतेक तेरड्याचं सणांशी असलेल्या नात्यामुळे ही फुलं उमलायला लागली की वातावरण अगदी प्रसन्न होतं. तेरड्याची झाडं तुम्ही कुंडीत सुद्धा लावू शकता, पण या झाडाला दिवसभराचा सूर्यप्रकाश लागतो. बिया येऊन गेल्यावर हे झाड काढून टाकायचं आणि त्या जागी नवीन लागवड करायची. नर्सरीवाले बरेच वेळा तेरड्याची फुलं येऊन गेलेलं झाडच विकतात. अशा झाडाचं आयुष्य संपलेलं असतं, म्हणून नर्सरीतून तेरडा आणण्यापेक्षा त्याच्या बियाच लावाव्यात. अंगणात तेरड्याची फुलं उमलायला लागली की गौरी गणपतीच आपल्या घरी आले आहेत असं मला वाटतं. तेरड्याच्या झाडावर विराजमान झालेल्या गौरी आणि गणपतीचं हे मी काढलेलं चित्र.